ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
आई, आई ऐकतेस का? हो मॅडम.
तू आहेस होय?
काय कसला विचार चाललाय?
कसला विचार करणार?
दाद्याचा.
बरोबर, मला त्याची सारखी काळजी वाटते.
का आता काय केलंय त्याने?
नाही, काही केलं नाहीये, पण करणार आहे.
मग बापरे,
तू कशाला घाबरतेस आता?
नाही दादा काहीतरी करणार आहे म्हणजे आपल्यासाठी दिव्य वाढून ठेवणार आहे नक्की. काय काय करणार आहेत माझे?
अगं नाही, तसं काही नाहीये. परवा तो परीक्षा द्यायला जाणार आहे. परीक्षा आहे ना त्याची.
हा एवढंच ना.
हे एवढंच दिव्य आहे त्याच्यासाठी. अगं कसा बसा पडत धडपडत इथपर्यंत आलाय आणि आता एकाच इयत्तेत बरीच वर्ष मुक्काम झालाय त्याचा.
ए आई, मग तू त्याला अभ्यास करायला सांग ना.
अगं इथेच तर घोडं अडतं ना त्याचं. अभ्यास सोडून सगळ्यामध्ये डोकं चालतं त्याचं.
हे चुकीचं आहे हा तुझं. त्याचं ना नको तिथे डोकं चालतं म्हणून तो अभ्यासापासून पळ काढतो.
मग आता काय करायचं या मुलाचं?
सांगू, ऐकशील?
हम्म
त्याचे बाहेरचे सगळे लाड बंद कर.
म्हणजे
म्हणजे बाहेर फिरणं, खाणं पिणं, लेट नाईट मूवीज, टीव्ही बघणं, सगळं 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 बंद कर. बघ लाईनीवर येतो की नाही.
बरोबर आहे तुझं म्हणणं. अगं परीक्षा तोंडावर आली आहे आणि हा मुलगा अजून क्लासला दांड्या मारतोय.
हा क्लासला दांड्या मारतोय? तुला कोणी सांगितलं?
अगं परवा त्याच्या सरांचा फोन आलेला की हा पंधरा दिवस क्लासमध्ये गेलेला नाहीये.
पंधरा दिवस दादा?
हो, आणि मी त्याला विचारलं तर मला सांगतो की त्या सरांना त्याला शिकवायला जमत नाही, म्हणून हा त्याच्या मित्राच्या घरी जाऊन अभ्यास करतो.
हम्म हा दादाच्या नादाला लागून तो मित्र पण नापास व्हायचा. आई तुला खरं सांगू, तुला जर दादा पास व्हायला हवा असेल ना तर त्याचे बाहेरचे सगळे लाड बंद कर, कळलं ना?
Family dot com.
मैं जट यमला पगला दीवाना ओ रब्बा इतनी सी बात न जाना के के. अगे आई, काय टेन्शन कसलं गेलेस? डोक्याला हात लावून बसलेस, काय आलं?
तुझ्यासारखा मुलगा असल्यावर टेन्शनच असणार ना.
का ग, काय झालं?
का ग?
हं?
अरे देवा, काय हा तुझा अधप्पात.
आता काय केलं मी?
अरे बाबा, तू या वर्षी तरी पास होणार आहेस?
मा पास होना मेरे दाएं हाथ का खेल है.
अच्छा, मग इतकी वर्ष काय बाह्याचे लिहित होतास?
अगं होईन का पास?
कसा असं भटकून हुंदडून मजा मस्ती करून?
आई, माझा सगळा अभ्यास झालाय, कळलं?
तुझा सगळा अभ्यास नेहमीच झालेला असतो, पण मग आयत्या वेळी परीक्षेत कसं काय तुला आठवत नाही काही?
तुला कोणी सांगितलं मला काय आठवत नाही?
कशाला कोणी सांगायला पाहिजे? तुझे मार्क्स घेऊन येतोस ना, त्याच्यावरनं कळतं हो आम्हाला.
हे बघ आई, मी सगळा पेपर लिहितो, कळलं?
मग काय तपासणारे आंधळे असतात?
त्याचं काय माहिती आहे ना, मी जे काही लिहितो ना ते सगळं त्यांच्या डोक्यावरून जातं.
हे बघ, मला तुझ्या थापा ऐकण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. तू आत्ता क्लासला जातोयस.
आई, मी माझ्या मित्राकडे अभ्यास करायला चाललो.
तू तुझ्या मित्राकडे अभ्यास करायला चाललायस?
हो, आज आम्ही तिकडे पत्ते पेपर पेपर आज आम्ही तिकडे पेपर सोडवणार आहोत.
काय? तू मित्राकडे चाललायस ना तुझ्या?
हा,
मग तुझी वह्या पुस्तकं कुठे आहेत?
ते ते मी त्यांच्याच वह्यांमध्ये लिहितो.
वा रे बहादरा, तुझा अभ्यास दुसऱ्यांच्या वयांमध्ये.
ते काय माहिती आहे ना की मी जे लिहितो ना ते त्याची उजळणी करतात.
काय?
मग
अरे तुझ्या लिखाणावरून तू आतापर्यंत पास नाही झालायस, मग तुझ्या लिखाणावरून इतर पास होणार?
आई, माझी बातच निराळी आहे.
ते मला काही माहित नाही. तू आत्ताच्या आत्ता क्लासला जातोयस म्हणजे जातोयस. सॅम, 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 अरे काय झालं? अरे.
हे अरे, पळा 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 पळा, काय चिखल करायचं काय ते, पळा.
साहेबानू, अहो काय झाला काय?
हा.
लय घाबरलेलं दिसता हो.
अरे घाबरण्यासारखीच परिस्थिती आहे रे. अ, या मुलांना माझे कपडे खराब करायचे आहेत.
हा, अहो साहेबानू, आता होली हा सण म्हटला की धमाली येणारच.
होली हा सण काय रे, पण या आपल्या सोसायटीच्या पोरांमध्ये आपला सॅम्पल दिसत नाही.
कोण श्यामभाऊ?
हा
अहो त्यांना ताप आलाय ना.
मी सकाळी गेलो तेव्हा ठीक होतं रे.
अहो सकाळच्याला बाईसाहेबांनी त्यांना कलासला झाडाला सांगितलं ना, त्यावेळी त्यांना चक्कर आली आणि पडले ते खाली.
क्लासला झाडण्यासाठी उठवलं तर त्याला चक्कर आली काय?
हा,
ए एक नंबरचा एक नंबरचा नौटंकी येतो सॅम.
आणि मग बाईसाहेबांनी डॉक्टर साहेबांना फोन केला, मग त्यांनी सांगितलं नवीन तापाची साथ आली आहे, काय ता वन इलून वन काहीतरी आहे ना, E one you, हा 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 हा
Okay okay okay. त्या तापाची लक्षणं काय काय होतं तापामध्ये?
हा लक्षण म्हणजे तो जो ताप असतो ना ताप, त्याच्या त्याच्या अंग अंग गरम होत नाही, माणूस हावराटासारखा खातो.
हा मग हावरटासारखा खातो.
हा,
सॅमला तर खादाडपणाचा पैदाइशी शौक आहे.
आणि हो झोप पण लय येते.
हा अरे मला सांग, सॅमनं आयुष्यात झोपण्याव्यतिरिक्त काही केलंय का?
हा, ज्याला ताप पण बराबर आहे. आणि हो त्यांना चक्कर पण लय येतात.
हा चक्कर येते ही गोष्ट मात्र चक्कर आणणारी आहे.
सकाळपासून तीन वेळा आल्या, तीन वेळा.
तीन वेळा चक्कर आली पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदा सकाळी बाईसाहेबांनी त्यांना क्लासला जायला सांगितलं ना, तेव्हा आली चक्कर.
अच्छा, क्लासला क्लासला जायला सांगितलं तेव्हा चक्कर. दुसरी
हा, दुसऱ्या वेळेला त्यांना दुपारी अभ्यासाला बसायला सांगितलं तेव्हा चक्कर आली.
आ अभ्यासाला अभ्यासाला बसायला सांगितलं दुसरी चक्कर. तिसरी
हा, संध्याकाळच्या वेळेला कॉलेजमधून त्यांच्या सरांचा फोन आला तेव्हा एक चक्कर आली.
म्हणजे परत अभ्यासाशी संबंध चक्रीचा.
हा,
असं डॉक्टरांनी काय उपाय सांगितले?
डॉक्टर सांगितला जास्त खायला द्यायचा नाही, तसा नाही काय सांगितला,
जास्त प्यायला द्यायचा नाही. आणखीन पुढं काय सांगितलं?
जास्त झोपायला द्यायचा नाही आणि पाण्याजवळ तर अजिबात पाठवायचा नाही,
हा, खायचं झोपायचं समजलं, हे पाण्याचं काही समजत नाही. बर, आणखीन काय पथ्य पाणी वगैरे?
आणि सकाळी उठल्यावर त्यांना चहा द्यायचा नाही, कारल्याचा ज्यूस द्यायचा.
मग बर, आणि जेवणाचं काय?
हा, जेवणाला त्यांना फक्त कमंडलू द्यायचा.
काय कमंडलू?
कमंडलू ते जमिनी जमिनी खालून का असं कांदे कंद कंद मुले कंद कंद हा कंदे कंदे मुले.
कांदे कांदे कांदे. बर, हात थांबव हात थांबव. कंदमुळ समजलं मला.
हा, फटके मारून उठवायचा.
आणि झोपायला गेला म्हणजे मग? अरे देवा, मला माझ्या मुलाची चिंता वाटते रे.
मला पण लय टेन्शन वाटतो.
हा
Family dot com.
जय जय शिव शंकर, काटा लगे ना कंकर के प्याला तेरे नाम का पिया. ए होली है, यस.
चला होळी खेळून येऊया.
सॅम, कुठे निघालास? हा,
हा आजी, कुठे नाही, झाडांना पाणी घालून येतोय.
नाही, त्याची काही गरज नाहीये. तुला डॉक्टरांनी पाण्यापासून लांब राहायला सांगितलंय.
हा अगं पण आपली झाडं मरतील ना. आलो पाच मिनिटात आलो लगेच. हा
नाही जायचं बाहेर, होळी आहे त्यामुळे तू बाहेर जायचं नाही.
अगं पण
अगं पण काय? आणि तुझी शॉल कुठे?
ठीक आहे तिकडे.
तिकडे काय करते? अंगावर घे.
अगं आजी मला थंडी नाही वाजत आता.
वाजली म्हणजे? तुला आराम करायला सांगितलंय ना?
आजी माझं अंग पण दुखत नाही.
दुखलं म्हणजे? आणि बाहेर अजिबात जायचं नाही.
अगं आजी मला तर बरं वाटतंय ग.
बरं वाटतंय?
हा एकदम फ्रेश वाटतंय.
एकदम फ्रेश वाटतंय? बर.
Thank you आजी, thank you very much, thank you. Yes yes.
ए, एवढा आनंद झालाय? हा, thank you कशाबद्दल?
अगं तुम्हाला बाहेर जायला देतेस ना त्याबद्दल.
अच्छा अच्छा. आणि नुसतं हात हलवत जाणार आहेस ते?
हा रंग. अगं आयुष्यात मी कधी माझे रंग घेतलेत का? बिल्डिंगचे पोरं आणतील ना रंग, त्यांच्याच रंगाने त्यांनाच रंग लावायचा.
रंग <laughs> होळी. हा, तुला कोणी सांगितलं बाहेर होळी खेळायला जायचं म्हणून?
हो
हा, मी बोलले?
अगं आता तूच बोललीस ना. मग
मी तुला होळी खेळायला जाणार सांगितलं.
मग
तुला जर बरं वाटत असेल ना तर पुस्तकं उचल आणि क्लासला जा.
आजी आजी अगं आजी.
सांग.
ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं.
हे होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जा.
ए गबे नाचतंय ना अंगड वाकडं.
अय्या दादा, अरे तू इथे एकटाच का बसलास?
मग काय भजन करू?
चिडतोयस कशाला? अय्या हो, तुला ताप आलाय ना?
डोक्याला ताप झालाय.
काय ताप डोक्यात गेला
डोक्यात ताप नाही गेलाय ग, तो डॉक्टर डोक्यात गेलाय.
का?
काय तर म्हणे मला इवन लुवन नावाचा फ्लू झालाय.
मग बरोबरच आहे त्यांचं. तुझा ताप वाढला म्हणजे?
अगं ताप वाढला म्हणजे काय? अगं थोडा वेळ जाऊन होळी खेळलो तर काय फरक पडतोय?
अरे असं काय करतोस दादा? तुला माहितीये ना ह्या तापाची माणसं पाण्यात वावरल्यानं दगावलेत म्हणून.
या तापाची माणसं.
मग ते काय नाही, तू बाहेर जायचं नाही.
नाही नाही मी जाणार नाही.
नाही नाही.
नाही मला जायचंय, मला होळी खेळायची आहे ग.
पण का?
कारण मला तो इवन लुवन नावाचा फ्लू झालाच नाहीये.
हा
कारण खरं तर मला
फ्लू झालाच नाहीये.
हेच वाक्य हेच वाक्य मला आणि संजनाला तुझ्या तोंडून ऐकायचं होतं.
हा
आम्हाला माहित होतं तू नाटक करत होतास.
बाबा, पण तुम्हाला कसं कळलं की मी नाटक करतो ते?
हे सोपं आहे, कारण आमच्या दोघांचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे.
आम्हाला केव्हापासून माहिती आहे तू नंबर एकचा नौटंकी आणि थापाडे आहेस.
हा, त्यातून तुझ्यासारख्या मुलाला होळीच्या दिवशी घरात बसवण्यासारखी दुसरी शिक्षा नाही.
म्हणून मी आणि संजनाने एक प्लॅन केला. त्या प्लॅनप्रमाणे डॉक्टर म्हणून संजनाने मला फोन केला आणि मी डॉक्टर बनून तुझ्या आईला सांगितलं की तुला ताप आलाय.
हम्म
हम्म आणि मग माझे खाण्यापिण्याचे वांदे केलात.
हे वांदे नाही, शिस्त लावण्याचा तो एक भाग होता. साहेब मला सांग, तू असा परीक्षेपासून पळतोस का?
हा
बाबा, अहो मी तीन वर्ष प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, पण हातात फक्त निराशा येते.
हा हा, हे बघ, माणसाने प्रामाणिकपणे प्रयत्न करायला हवे, मग प्रामाणिकपणे परीक्षेला अपियर व्हायला पाहिजे.
हम्म
येस.
हम्म
आपल्याकडे महत्व कशाला आहे? प्रामाणिक प्रयत्न करण्याला.
हा,
हम्म बाबा, म्हणूनच मी वर्षभर अभ्यासच नाही केला, आणि कारण मला माहिती होतं की वर्षाअखेरीस माझा सगळा प्रयत्न फुकट जाणार आहे ते.
अरे
धर, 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 धर.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई, आई, आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.